सर्व रसिक कवींना सस्नेह नमस्कार. माझ्या क कवितेचं शीर्षक आहे जगणे असावे असे. कवितेचं शीर्षक आहे जगणे असावे असे. आईशिवाय कोणाला पूजत नाही, बापाशिवाय कोणापुढे झुकत नाही. आईशिवाय कोणाला पूजत नाही, बापाशिवाय कोणापुढे झुकत नाही. जीवनात येवोत कितीही संकट, जीवनात येवोत कितीही संकट, लढण्यास मी घाबरत नाही. सरते शेवटी सत्य जिंकते, खोट्यापुढे हरणे मान्य नाही. बदलला असेल जमाना दुनिया सारी, इतिहास पूर्वजांचा भुलणे मान्य नाही. सूर्यासम जगणे माझे, सूर्यासम जगणे माझे, काजव्यांसम चमकणे मान्य नाही. जगणे असे असावे, मेल्यावरी कीर्तिरूपी उरावे, मेल्यावरी कीर्तिरूपी. सुरेश भटांची एक गझल तुमच्या पुढे सादर करतो. त्या गझलेला मी हिंदी गाण्याची एक चाल लावली आहे. गझल मना मनातली. तुझा मी हात प्रेमाने जरासा दाबला होता, तुझा मी हात प्रेमाने जरासा दाबला होता, जरा ऐकून घे माझा इरादा चांगला होता. तुझा मी हात प्रेमाने जरासा दाबला होता. गडे आता मला माझा भरोसा राहिला नाही, मघाचा श्वास ही माझा दगाबाजातला होता. तुझा मी हात प्रेमाने जरासा दाबला होता. मघाशी चांदण्याने मी कसा थंबुनी गेलो, मघाशी चंद्र कोणाचा मणी डोकावला होता. तुझा मी हात प्रेमाने तुझ्या ओठांवरी आले पहाटे नाव का माझे, तुला मी मध्यरात्रीला उखाणा घातला होता. तुझा मी हात प्रेमाने. रित्या शेजेवरी आता फुलांशी काय मी बोलू, असा माझा कसा डोळा जरासा लागला होता. तुझा मी हात प्रेमाने जरासा दाबला होता. तुझ्या तारुण्यवर्काची अशी काही मजा आली, विडाही रंगला होता, दिवाही लाजला होता. तुझा मी हात प्रेमाने जरासा दाबला होता. आता जन्म कोणाला कुणी सांगायचे नाही, कुणापाशी कुणी वेडा प्रवासी थांबला होता. तुझा मी हात प्रेमाने जरासा दाबला होता. जरा ऐकून घे माझा इरादा चांगला होता. तुझा मी हा भारत माझा देश नाही, हा भारत माझा देश नाही जो सर्व भारतीयांना बांधव मानत नाही. ह्या भारत देशावर माझे प्रेम नाही जो देशातल्या विविधतेने नटलेल्या परंपरांचा अभिमान बाळगत नाही. हा भारत माझा देश नाही जो वडीलधाऱ्या माणसांचा मान ठेवत नाही, त्यांच्याशी सौजन्याने वागत नाही. हा भारत माझा देश नाही जो देश आणि देशबांधव यांच्याशी निष्ठा राखत नाही. हा भारत माझा देश नाही जो सामान्यांचे अकल्याण आणि त्यांची अधोगती यातच सौख्य पाहत आहे. धन्यवाद. एक चारोळी ऐकवतो. मी तिला पाहिले, तिने मला पाहिले. मी तिला पाहिले, तिने मला पाहिले. मी म्हणालो हाय, ती म्हणाली बाय.